आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
प्राध्यापक प्रीती पावडे हंबर्डे यांना जे.जे.टी. विद्यापीठाची पीएचडी पदवी प्राप्त. प्राध्यापक प्रीती पावडे हंबर्डे यांनी जे.जे.टी. विद्यापीठ येथून इलेक्ट्रॉनिक्स सायन्स या विषयात पीएचडी डॉक्टरेट पदवी नुकतीच प्राप्त केली आहे. त्यांच्या संशोधनाचा विषय "Design and Implementation of Congestion Free Reliable Communications Protocol Using Wireless Sensor Network and Machine Learning" हा होता. त्यांनी डॉक्टर राहुल कुमार बुधानिया व डॉक्टर दत्तात्रय वाघोले यांच्या मार्गदर्शनाखाली आपलं संशोधन पूर्ण केले. तसेच त्यांनी आजपर्यंत विविध विषयांवर राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये शोधनिबंध प्रकाशित केले आहेत. प्राध्यापक प्रीती विनोद हंबर्डे यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात उल्लेखनीय यश संपादन करत BE Electronics, ME Digital Electronics, MSc, B.Ed अशा विविध पदव्या संपादन केल्या. त्यांच्या शैक्षणिक प्रवासात डॉक्टरेट पदवी ही एक महत्त्वाची कामगिरी मानली जात आहे. सध्या त्या वसराम नाईक आडे आश्रमशाळा, साखरविरा इथं भौतिकशास्त्र या विषयाच्या प्राध्यापिका म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या या शैक्षणिक यशामुळे संस्थेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला. या यशामागे संस्थेचे सचिव सतीश पवार, प्राचार्य अनिल धोत्रे, सर्व सहयोगी प्राध्यापक, आई वडील, पती विनोद हंबर्डे, मुली तीर्था व तृषिका आणि संपूर्ण हंबर्डे कुटुंबियांचं मौल्यवान मार्गदर्शन व पाठबळ लाभले. त्यांच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेकडून नातेवाईक, कुटुंबीय, मित्रपरिवार, शिक्षक व सहकार्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.